लेव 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 लेव.
शिक्षण वगैरे चालू आहे. तो बाई, तू कुठं आता बाई?
घराकडे होतो, झोपलो होतो, आता उठून आलोय.
आणि तसं म्हणलं तर आता आता थोडंसं हसू येईल मला, कारण काय झालं माहित आहे का, तर ह्या आमच्या गाडीतलं संपलं पेट्रोल. नंतर का थांबेलीच? मारत का? पेट्रोल पेट्रोल खतम, पेट्रोल खतम.
चला, सगळं पाणी फिरलं.
आता कसं रे, काहीतरी नियोजन कर त्या माऊली, नियोजन करा.
काय नियोजन कर भाया, दादा सकाळी मला यार, ती नकोय, बंद करते.
स्टॉप करे.
टाकले आता तेल निघाला म्हणती आहे का?
आमच्या शुभम दादाने आम्हाला पेट्रोल आणून दिलं.
तिथं आपला ब्लॉग
अशा प्रकारे आता पेट्रोल टाकलं, आम्ही आता निघालो. तुमच्या गाडीत होतं का पेट्रोल? कधी सांगायचं मग राव?
लेव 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 लेव. ए, चला ए, चल.
बरं चला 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 चला, जाऊ दे आता, चला.
इतक्या वेळ म्हणलं नाही तेलाची बाटली. इतक्या वेळ म्हणाय नाही.
बरं चला आता, चला. गाडी गाडी आपली, चल.
लगेच होणे, चल गाडी.
चला बसा.
आरती करून या की मग.
होय, कसला भारी येऊ दिसायला येऊ की येऊ सध्या. सुंदर असं वातावरण तयार झालेलं आहे. आता आपण आलोत कारखान्यात. हे बघा बघा, हे गार्डन आहे इथं ह्या वर्षी केलेलं, मस्त उगे असं रम्य, किती किती भारी दिसते वा की एकदम रापचिक उग. इथं आलं की बाबा माणूस एकदा बसला की इथं जातच नाही एक 2-3 तास. थोडं भारी वातावरण आहे इथं.
आणि बघू शकता, आपण इथंच रील्स बनवतो. आपण आता मध्ये जायचं इथून आपल्याला. तर नमस्कार मित्रांनो, कशा आहेत मग? बरे आहेत का? मजेत आहेत का? फर्स्ट क्लास पैकी. तर तुम्हा सर्वांना गणपतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर आपण आज आलेलो आहेत की बोरगाव काळेगावाच्या शेजारी एक सुंदर असा कारखाना, विलास सहकारी साखर कारखाना. आणि ते कारखाना म्हणजे स्वर्गीय विलासरावजी देशमुख साहेबांचा आहे. आणि ते त्यांचं स्मारक, हे स्मारक त्यांचं आहे.
कसं आहे, कसं नाही.
अतिशय सुंदर असं स्मारक बांधलेलं आहे आणि इथं सुंदर असं एक गार्डन तयार केलेलं आहे. आणि त्या गार्डन मध्येच आम्ही येतो तिथं आणि सतत व्हिडिओ रील्स वगैरे बनवतो. आणि तर चला, तुम्हाला दाखवू आपण गार्डन कसं आहे काय नाही ते. तर चला मग, तुम्हाला गार्डन दाखवतो. संतोष भाऊ, हे दाखव रे हो. हा, वेट. तर तुम्ही बघितलं असेल की गार्डन कसं आहे आणि विषयच नाही आणि विषय हार्ड आहे इथं, उगच नाही गडे वाय नंबर एक गार्डन आहे. आता थोडे आम्ही रील्स तयार करतो तिथं. आपला संतोष भाऊ आहेच रील्स काढायला वगैरे आणि सोबत आपल्यासोबत माऊली. तर आपल्यासोबत एक आपला जीवलग मित्र पण आहे सोबत, ते म्हणजे माऊली कदम. माऊली कदम, अरे ये की भाऊ, ये भाऊ, याचे पण व्हिडिओ बघत जावा तुम्ही. माऊली ऑफिशियल आहे का इंस्टाग्रामला अकाउंट आहे. आणि MR Santosh Deshmukh, जे की आपले सुंदर असे मित्र आहेत, ते सुंदर असा ब्लॉग शूट करत आहेत. त्यांचं पण इंस्टाग्रामला अकाउंट आहे, त्यांना पण फॉलो करा तुम्ही. त्यांचे पण व्हिडिओ नंबर आहे असतील बघायला. तर तसंच आता एक दोन रील्स आपण शूट करू इथे. ते शूट करताना किती कष्ट घ्यावं लागतं आम्हाला, किती हरामखोर आमचे दोस्त पण सोबत आहेत.
बड़ा हरामी हो बेटा.
ते किती आम्हाला मधी मधी वळवळ वळवळ करते ते बघा स्वतःहून.
दाखव दोस्त.
आणि ती दोस्त बघा तिथं बसलेले आहेत. त्यातलं एकच मधातलं चाबर आहे तेवढं, बाकी काय नाही. बाकी दोघं आहेत आपल्या. तसं तर ते पण चांगलंच आहे, पण थोडस गंमतीनं आम्ही म्हणतो चाबर त्याला. तर अशा प्रकारे संतोष.
नाग.
नाग.
अभी मजा आएगा ना भिडू.
कुठं? नाही नाही, नाग नाही रे बाबा, ती नागच आहे.
ए अरे, तिथं नाग आहे.
नाही, सळे आहे.
अरे, नाग आहे.
हे नाग आहे का ह्यो? हे वायर नाही रे, सळे आहे, सळे आहे.
वायर आहे.
सगळे आहे ती.
हो का?
नागच आहे.
काय राव नाग आम्हाला फार ही झालं की फार माझं घाम आला मला नाग म्हणले की. तर असू द्या, थोडीशी आम्ही पण तुमची गंमत घेतली. व्हिडिओ बघत जावा, लाईक करत जावा, शेअर करत सांग रे तू पण एकदा.
लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
शेअर करा. तर चला.
घंटी दाबा, घंटी दाबायला विसरू नका.
घंटी वाजवा, दाबू नका, ठळ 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 फोडून टाका घंटी. आणि आता बघा आम्ही रील्स वगैरे बनवतो आणि ते पण तुम्हाला दाखवतो आम्ही. तर चल रे. तर तुम्हाला आमच्या दोस्तावाची भेट घालून देतो मी तुम्हाला. या इकडं संतू, चल रे.
स्टॉप कर.
हा, यांची मजा घेतो, त्यांची मजा घेऊया हो, या. तर तुम्ही बघू शकता, हो का, हीच ती मागा म्हणलेली तीन नमुने.
समझ रहे हो? समझ रहे हो आप? समझ रहे हो?
ही तीन नमुने आमचे दोस्त आहेत, चांगले जिगरे आहेत. तर नमस्कार.
नमस्कार.
नमस्कार व्यंकट, काय चाललं मग?
काय नाही.
मनोज, काय चाललं मग? अरे एवढं हुशारी नको दाखवू. अरे वैभव, काय चाललं मग? बरं आहे का मग?
ब्रेड.
अरे ते सावधान विश्रांती चालू नाही आपलं, आपण शाळेत ना.
नॉर्मल थांबायचं.
हा, नॉर्मल थांबायचे. बरं बरं. मग कशात बरं आहेत का तुम्ही?
बरं आहे.
इतके दिवस कुठं होता?
असंच गेलतो कामानिमित्त बाहेर.
नाही, कामानिमित्त नाही, तू पुण्याला असतो, तुझं शिक्षण वगैरे चालू आहे. तो बाई, तू कुठं होता बाई?
घराकडे होतो, झोपलो होतो, आता उठून आलोय.
हा, हा. हे बी आमच्यासारखाच आहे म्हणायचं. काम वगैरे?
काम आहे की.
काय?
पबजी खेळतोय सकाळी, संध्याकाळी पुन्हा कॅन्डी क्रश बॅलन्स.
आणि आपलं हे काम धंदा वगैरे?
काय नाही, काय.
काय नाही.
शाबाश बेटा, बहुत बढ़िया.
नाही का? वा वा, गुड.
वडिलांची पुण्य आहे सध्या.
<laughs> वडिलांची पुण्य आहे, देशमुख साहेबाची पुण्य आहे, सगळी पुण्य आहे, कारण की ह्याचे वडील इथं जॉबला मोठ्या पदवीवर आहेत, त्याच्यामुळे भाऊला काही टेन्शनच नाही. तर हो सर, डबल एकदा नमस्कार. तुमचं थोडस मार्गदर्शन, थोडस बोला की.
आमचं काय नाही, आम्ही तुमच्यासारखे लेकर रिकाम टेकडे ना दिवस कामाला होता.
वा.
तुला चक्रा मारल्या.
वा वा.
दिवसभर दमून.
हे असे तुम्हाला मगाशी मी येते वेळेस ते गॅरेज दाखवलं का मी तुम्हाला? बघा, वेल्डिंग वगैरे काही तुटलं मोडलं तर वेल्डिंग मारायला जा. हे त्या आमच्या भावाचं दुकान आहे. त्याला वाटत असं आम्ही रिकाम टेकडे आहेत, पण रिकाम टेकडे त्यांचा इंटरव्ह्यू घ्यायला आलेले आहेत. हे पण त्यांना समजलं पाहिजे थोडंसं. काही विषय नाहीये.
तुम्ही असं का फाईन गेलो? अरे तुम्हाला काही प्रश्न विचारणार आहे मी, तुम्ही तिकडेच गेलो. बरं तुम्ही का
गार्डन विषयी सांगितली माहिती.
नाही, गार्डनची तर माहिती झाली तुम्हाला, गार्डनची माहिती विचारणार नाही. तुम्हाला माहितच असेल की बाबा मराठी बिग बॉस चालू आहे आणि त्या बिग बॉस मध्ये बरेचसे कंटेंट म्हणजे काय म्हणते त्याला, कलाकार आहेत तिथं बरेचसे.
हा.
तर त्यातला तुमचा आवडता कलाकार कोणता आहे? तुम्हाला कोणता भारी वाटते कलाकार?
मला सध्या तर सूरज चव्हाणच वाटतंय.
असं कशामुळे वाटतंय की तुम्हाला सूरज चव्हाण?
म्हणजे त्याची डाऊन टू अर्थ राहणं, कोणासोबत बी नीट बोलणं, जर कोण आगाव बोललं तरी नीट बोलणं,
हा हा, कोणी आगाव बोललं तर नीट बोललं
म्हणजे समजून सांगतंय, शांत आहे.
उत्तर प्रतिउत्तर.
हा, त्याला असं म्हणतात का बाबा उत्तर प्रतिउत्तर.
तर ते हा.
कोणी जर त्याला आगाव बोलायला तर वही ते बी ताईट होऊनच गावठी पॅटर्न दाखवतो. त्याचा एक डायलॉग आहे
आणि ते
भाई मजा आया। और मैं ये जो मजा है हिंदुस्तान के हर व्यक्ति को देना।
तर बघितलं नाही का त्यानं काल कसलं टकरात हाणून घेतला डायरेक्ट.
एक त्याचा
मी पण आता ऐकूनच घेणार नाही.
ऐकण्यात गेलं.
कालचा काय बघितला नाही मी भाग.
काल तुम्ही बघितलं नाही काल काय झाले ते? तर नाही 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 एपिसोड नाही बाई, इथं मजाक चालू आहे बाई. आणि तो एपिसोड म्हणतो आम्ही शिकलेले सवरलेले आहोत म्हणून मजाक करतो आम्ही, काय विषय नाही. कालचा बिग बॉस बघितला असन, गेल्या भाऊच्या धक्क्यामध्ये वाईल्ड कार्ड एंट्री झाली संग्राम चौगुलेची. कसा वाटतोय तुम्हाला संग्राम चौगुले माणूस?
नंबर एक आहे, मिस्टर ऑलिम्पिया आहे, ऑलिम्पिया नाही, मिस्टर युनियस आणि मिस्टर इंडिया.
नंबर एक. हा मिस्टर, हा नाही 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 नाही, 6 वेळेस ज्युनियर झालेला आहे बाई ती, 6 वेळेस.
चार चॅम्पियन कप
कांबळे ये ना भाई, ये ना.
महाराष्ट्रीयन आहे तो.
अरे भावा ये की भावा, तुझं पण अरे ये ना. नाही माहित कुणालाच नाही, माहित आम्हाला बी नाही, पण ये. नाही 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 नाही, ए थांब की भाऊ, लाज नको रे.
किती लाज आली.
मी काय विचारलं तुला, लाज नको लागा आपल्या पोरगी बिरगी बघा बघायला
जेवलास का नाही तू?
और अभी तो रुको, क्लाइमैक्स अभी बाकी है.
जेवलास का नाही मला कळणार
आपण नाही का?
नाही रे, दोनदा जेवलो, पोळ्या होत्या सकाळी लक्ष्मी.
लक्ष्मी त्या पळ्या बिळ्या कचकाटून आणल्या, आता काय विषय नाही. बरं जाऊ दे.
फ्रीवालं.
बिग बॉस मध्ये तुझा आवडता कोणता आहे कलाकार?
काय रे तिचं नाव?
अजय देव, अजय देव.
काय रे त्याचं नाव?
निकिता तांबोळी.
निकिता तांबोळी.
निक- बाई.
बाई.
तर ह्यांच्या बाई लाडक्या आहेत, बाई म्हणजे निकिता तांबोळी लाडक्या आहेत.
समझ रहे हो? समझ रहे हो आप? समझ रहे हो?
तर कसं वाटतंय तुम्हाला त्यांचा गेम?
चांगलं वाटतंय, पण आपल्याला विनर तर सूरज चव्हाणच व्हावं अशी इच्छा आहे आपली.
हा, ते तुमची इच्छा नाही, ते आमची पण इच्छा आहे, सर्व महाराष्ट्राची इच्छा आहे किंवा सूरज चव्हाण चव्हाण विन झाला पाहिजे. तर तुम्हाला कशामुळे वाटतं विन झाला पाहिजे सूरज चव्हाण?
काय सध्या बिकट परिस्थितीतून, बिकट
कारण सध्या तर निकिता घागरा त्यानंच काढून टाकलाय.
नाही घागरा काय थांब की.
परिस्थितीतून बिकट परिस्थितीतून तू वर आलायस.
हा.
आपल्या साधा माणूस जर एवढ्या वरच्या लेवलला जाऊ शकतो तर ते कुठं तर पुढे गेला पाहिजे.
हा, ते पण तुमचं महत्वाचं आहे, कारण की ते सुरज चव्हाण एवढं कष्टाळूमधून एवढी मेहनत करून वरी आलेला आहे की बाबा त्याला आई वडील नाही, तर ते ज्यावेळेस बाहेर आपल्यासारखंच लहान होता त्यावेळेस गोट्या खेळत होता, त्यावेळेस त्याचे आई वडील वारलेले आहेत.
आई वडील नाहीत त्याला.
त्याला आई बापाचा सहारा त्याला लहानपणीच निघून गेलेला आहे. आणि ते एकदम असे भारी व्हिडिओ बनवते. काही जणांनी त्याचे तुम्हाला त्याचे, मला तर असं ऐकण्यात आलं होतं की बाबा ते जे व्हिडिओ बनवते त्याची थट्टा वगैरे उडीत होते पोरं.
उडवतात की. त्याला ट्रोल करतात भरपूर आहेत आपल्या इथं रील स्टार आहेत, लातूरचे काही जण आहेत आपल्या रील स्टार.
ते आमच्याच लातूरचं एक छपरी रील स्टार, ते बी ट्रोल करत
और अभी तो रुको, क्लाइमैक्स अभी बाकी है.
होतं. कोणतं होते?
ट्रोल करतात त्याला.
कोण आहे त्याचं नाव बिव काय माहित आहे का?
चांद दर्शू आपला.
चाम दर्शू का?
हम्म.
आयला काय माणूस आहे राव ते. चल, तर काय म्हणणार तुम्ही, जरा त्याला मारा की काय तर.
कसं आहे, आपण त्यांनी आपल्याला बोललं म्हणून आपण तर डायरेक्ट प्रत्युत्तर द्यायचं नाही.
नाही नाही बाळासाहेब, व्हिडिओ डिलीट केलाय दर्शन, व्हिडिओ
आपण आपल्या कर्तृत्वाने करून दाखवायचं.
शाबाश बेटा, बहुत बढ़िया।
डिलीट केलाय. पहिल्यांदा सोडला होता कुणाला बिग बॉस मध्ये घेतले म्हणून, पण त्यानं व्हिडिओ डिलीट केलाय.
<laughs> नाही.
नंतर निकिता मुळीला ट्रोल करायला चालू केलं त्यानं.
नाही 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 नाही, त्यानं ट्रोल कोणाला काय करणार काय विषय नाही, पण विषय काय, त्यानं सूरजला ट्रोल केलं होतं म्हणून आम्ही त्याला ट्रोल करणार, काय विषय नाही ते. काय बरोबर आहे का नाही?
बरोबर आहे.
हा, कारण हा.
चुकीला माफी नाही.
<laughs>
लगेच.
तर अशा प्रकारे तुम्हाला माझ्या मित्राशी संवाद करून दिला. मित्र लय चांगले आहेत, पण थोडे हरामखोर बी आहेत हो. काय सांगावं तुम्हाला, मी गेलो तर ते बघितलं नाही का, ते मलाच उलट प्रश्न विचारायला लागले, मलाच पार ही करून टाकलं होतं त्यांनी. पण मी पण काय कमी आहे का, मी पण फिरलो पण गार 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 फार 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 फार. तर आता आपण थांबू. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि असेच आपले कॉमेडी व्हिडिओ आणि असेच ब्लॉग बघण्यासाठी Vyanki Vlogger या चॅनलला सबस्क्राईब करा.
आणि घंटे फोडायला विसरू नका.
घंटी कशी फोडायची, ठळ शिऱ्या
शाबाश बेटा, बहुत बढ़िया।
फोडायची बरं का, खट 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 लाईक करायची. तर थांबू, नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र, राम राम.